नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनची सुरुवात ब्रेकिंग न्यूजनं आपण करणार आहोत. बातमी नागपुरातली आहे. कोरोना रुग्णसंख्या सतत वाढतीये आणि हे पाहता नागपुरात लॉकडाऊन करायचा का यावर बैठक सुरू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नितीन राऊत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू आहे. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्तांसह इतर प्रमुख अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित आहेत. नागपुरात वाढलेल्या कोरोना रुग्णसंख्येवर आणि परिस्थितीवर ही बैठक सुरू असल्याची माहिती मिळतेय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत मोहिते आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. प्रशांत, अतिशय महत्त्वाची ही बैठक सुरू असल्याची माहिती मिळतेय, काय सांगता येईल याबद्दल?
नक्कीच नागपुरात दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत असून काल नागपुरात 1710 रुग्णांची संख्या आलेली आहे आणि 8 रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. नागपूरची परिस्थिती दिवसेंदिवस संख्या वाढत चाललेली आहे. यासाठी आता पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी तसेच इतर अधिकारी सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहे. नागपुरात लॉकडाऊन लावायचं की नाही यावर ही बैठक सुरू आहे. आता या बैठकीनंतर पालकमंत्री स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन ही माहिती देणार आहे आणि नेमकं काय लॉकडाऊन लागणार की नाही यावर ही बैठक सध्या सुरू आहे.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. पुढची आणखीन एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. मनसेनं मुंबईतल्या बोरिवलीमधल्या एका डान्स बारची पोलखोल केली आहे. कोरोना काळातही नाईट लाईफ पूर्वीसारखंच तेजीत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. याबाबत पुरावा म्हणून बोरिवलीतल्या डान्स बारचा व्हिडिओही पोलिसांना देण्यात आलेला आहे. याबाबत मनसेचे सरचिटणीस नयन कदम यांनी मुंबई पोलिसांना पत्र पाठवलंय. दरम्यान डान्स बार आणि हॉटेलमध्ये नियमांपेक्षा अधिक गर्दी होतीये. ग्राहक आणि हॉटेलमधल्या कर्मचाऱ्यांनी मास्क तसंच इतर कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन केल्याचंही समोर आलेलं आहे. लॉकडाऊनचे नियम पायदळी तुडवल्याचं या व्हिडिओजमधनं आता उघड होताना दिसतंय. सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालेला आहे. बोरिवलीमधल्या या डान्स बारमधला हा व्हिडिओ मनसेनं आता जारी केलेला आहे. कोरोना काळातही डान्स बार तेजीत असल्याचं या सगळ्या व्हिडिओजमधनं बघायला मिळतंय. मनसेनं या संदर्भात आता मुंबई पोलिसांना पत्र देखील पाठवलेलं आहे. तातडीनं या सगळ्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील होतीये. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. प्रणाली, डान्स बार सुरू आहेत, नियम पायदळी तुडवले जात आहेत, मनसेनं या नाईट लाईफची अखेर पोलखोल केली आहे, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, याच्यापूर्वी सुद्धा 4 ते 5 दिवसांपूर्वी मनसेच्याच वतीनं एक व्हिडिओ जारी करण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की वरळी कोळीवाड्यासारख्या गजबजलेल्या परिसरामध्ये शूटिंग सुरू होतं आणि तिथे नियमांचं पालन होत नव्हतं.
हां हां
त्यानंतर लगोपाठ चौथ्या पाचव्या दिवशी आता पुन्हा बोरिवलीमधल्या एका डान्स बारचा व्हिडिओ आलेला आहे. मनसेचे तिथले जे पदाधिकारी आहेत नयन कदम, त्यांच्या वतीनं हा जारी करण्यात आलाय आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय आपल्याला की लेडीज डान्स बार चालू आहे, म्हणजे तिथे महिला सुद्धा आपण बघू शकतो आहोत आणि सगळीकडे पैशांचा खच पडलेला आहे. कुणीही एकानेही तिथे मास्क घातलेला नाही आणि सोशल डिस्टन्सिंगचं सुद्धा पालन होत नाहीये. एकीकडे आपण सर्वसामान्यांवर एवढ्या मोठ्या प्रमाणावर नियम पाळण्यासाठीचे निर्बंधनं टाकतो, नियम पाळले जात नसतील तर त्यांना दंड ठोठावतो, पण दुसरीकडे मात्र नाईट क्लब चालू आहेत, शूटिंग चालू आहे आणि इतकंच नाही तर आता आपण पाहतो की डान्स बार सुद्धा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये नक्कीच हा प्रश्न निर्माण होतोय की नियम नेमके कुणासाठी आहे, जे गोरगरीब सर्वसामान्य त्यांच्यासाठी नियम आहेत की आणि अशा ठिकाणी जे लोक पैसे उधळतात अशा धनदांडग्यांसाठी कुठलेच नियम नाहीत का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे पुन्हा एकदा मनसेची मागणी आहे की अशा पद्धतीनं जर या सगळ्या गोष्टी राजरोसपणे सुरू असतील तर मग सगळे निर्बंध सर्वसामान्यांवरच का, असा पुन्हा एकदा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
बिलकुल प्रणाली, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.